नमस्कार शेतकरी मित्रांनो, Shetkari Dada YouTube चॅनेलमध्ये आपले सर्वांचे पुन्हा एकदा स्वागत आहे. आज आपण बघणार आहे दुपारनंतरचे सोयाबीन बाजारभाव. सांगली जिल्ह्यातील तासगाव व बीड जिल्ह्यातील कडा या बाजार समितीचे आजचे सोयाबीन बाजारभाव. काही ठिकाणी सोयाबीन दरामध्ये चांगली वाढ होताना दिसते. बाजार समिती तासगाव या ठिकाणी आवक 24 क्विंटल, कमीत कमी 4860 रुपये क्विंटल, सर्वसंत्र 4940 रुपये क्विंटल. या ठिकाणी जास्तीत जास्त दर आहे 5000 रुपये क्विंटल. बीड जिल्ह्यातील बाजार समिती कडा आवक 35 क्विंटल, कमीत कमी दर 5000 रुपये क्विंटल, सर्वसंत्र आहे 5300 रुपये क्विंटल. या ठिकाणी जास्तीत जास्त दर आहे 5600 रुपये क्विंटल. नवीन आले असाल तर Shetkari Dada YouTube चॅनलला सबस्क्राईब करा रोज सोयाबीनचे व्हिडिओ बघण्यासाठी.